झालं? कॅमेरावाले बसून जायचं खाली. बसा, खाली बसा, बसा. मुकुल तिन्ही मंडळी आपले AICCचे जनरल सेक्रेटरीज आहेत आणि आदरणीय नाना भाऊ, आपल्या सर्वांचे नेते, CLPचे लीडर आदरणीय बाळासाहेबजी, नेते आदरणीय वडेट्टीवार साहेब या ठिकाणी कोल्हापूरहून आलेले आणि ज्यांच्याकडे आपण लय आशेने बघतो. तुम्ही कोल्हापूरचे आहे, आशा तुमच्याकडनं आहे पण जास्त आहे. आमचे बंटी दादा सतेज पाटील साहेब या ठिकाणी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, हे सगळे आमदार, सर्वात प्रथम तर धानोरकर ताई इथे आलेले आहेत आणि त्या निवडून आल्यानंतर न बोलत आहे, तुमचा अधिकार आहे, तुमचे मतदारसंघ आहे. धानोरकर ताई सर्वात प्रथम इथे निवडून आल्यावर आलेले आहेत, त्यांच्यासाठी आणि बळवंत दादासाठी जोरदार टाळ्या. जिल्हा अध्यक्षांना माझी विनंती आहे की त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचंही या ठिकाणी आपण स्वागत हे घ्या ना. यवतमाळ जिल्हा, अमरावती जिल्ह्याची आज बैठक आपने दो डिस्ट्रिक्ट की बैठक यहाँ पे रखी है. जो इसके पहले बबलू भैया ने बताया वो परिस्थिति है. आप ऐसा मत करना कि कांग्रेस का आदमी उधर दे देना और सीट भी उनको दे देना, जैसा वर्धा में किया और यवतमाल में भी किया. आमची तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आम्ही या भागामध्ये, खास करून अमरावती डिव्हिजनमध्ये, मग बुलढाणा असो, अकोल्यामध्ये परफॉर्मन्स किती चांगला राहिला हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. बुलढाणामध्ये पंजाला सीट दिली असती तर आपण काढली असती भाऊ, हे पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. या ठिकाणी काँग्रेसमय वातावरण याच्यासाठी आहे कारण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगे महाराज, आई रुक्मिणी आणि आई जिजाऊ यांनी जी सर्वधर्म समभावाची शिकवण या भागामध्ये दिली ती प्रत्येकाच्या मनामध्ये कोरले गेलेली आहे. आहे की नाही आहे? आणि या ठिकाणी सर्वधर्म समभाव हा काँग्रेसने जोपासलेला आहे आणि म्हणून वातावरण आपल्या बाजूने आहे. शेतकऱ्यांबद्दल काय हाल होत आहेत या सरकारमध्ये हे आपण सगळेजण जाणतो, बोलतो. मी जास्त बोलणार नाही, पण या दोन्ही जिल्ह्याच्या वतीनं आणि विदर्भाच्या वतीनं आपल्याला दोन मागण्या आहेत. एक तर महिलांकडे बघाल, महिलांना उमेदवारी द्याल. आणि दुसरा, विदर्भामध्ये कमीत कमी जागा, हे बघा आघाडी म्हटली तर आपल्याला जागा सोडाव्या लागतात, पण माणूसही आपला आणि जागाही आपली असं नका करू. लोकसभेमध्ये आम्ही काही बोललो नाही, यावेळेला असं करू नका. अमरावती जिल्ह्यात तर नाहीच नाही, आम्ही गुप्त बैठकीमध्ये आपल्याला बोललेलो आहोत काय करायचं. नानाभाऊ आपण नव्हतात, त्याचं ब्रीफिंग आम्ही आपल्याला देतो. दर्यापूरची मागणी खूप जोरात करतायत, अजून वेगळ्या वेगळ्या करतायत. काँग्रेसचा आपला सिटिंग आमदार त्या ठिकाणी होता, आमदारच आपला खासदार झालेला आहे. सिटिंग सीटा तरी तुम्ही सोडू नका अशी विनंती या ठिकाणी करते. आम्ही तुम्हाला ग्वाही देतो दोन्ही जिल्ह्याच्या वतीनं की आम्ही जास्तीत जास्त सीटा काँग्रेसला या ठिकाणी, महाविकास आघाडीला या ठिकाणी आम्ही निवडून आणू. एवढं बोलते. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं इथं स्वागत.
राजर्षी शाहू महाराजांच्या जिल्ह्याकडून, अमरावतीसारख्या सिंचन रस्ते अनुशेष असलेल्या जिल्ह्याकडून आपल्याकडून अपेक्षा आहेत. आदरणीय सतेज पाटील, पक्षनेता, विधिमंडळ काँग्रेस पक्ष, विधान परिषद, मुंबई.
आजच्या या बैठकीला उपस्थित सन्मान्य चेन्नीथला साहेब, आदरणीय मुकुल वासनिकजी, अविनाश पांडे, खासदार धानोरकरताई, संध्याताई, वानखडे साहेब, पुरके साहेब, मोघे साहेब, देशमुख साहेब, सर्वच मान्यवर, कुणाचं नाव सुटायला नको, परंतु अध्यक्ष आणि सर्व जमलेले सहकारी, बरेच वक्ते असल्यामुळं फार वेळ घेणार नाही, परंतु आम्ही गेले 5 दिवस झाले रमेश चेन्नीथला साहेब आणि नाना पटोले जे असतील सगळे आम्ही Maharashtra चा दौरा करतोय आणि लातूरपासून या दौऱ्याची सुरुवात झाली. लातूर, नांदेड, बुलढाणा असा हा दौरा छत्रपती संभाजीनगर करत आलो आणि प्रचंड उत्साह लोकांच्यामध्ये, एक चैतन्यमय वातावरण आहे आणि लोकांना लोकसभेच्या निवडणुकीनंतर आपण विश्वास देऊ शकलो की काँग्रेस हा एकच पक्ष आहे, गरिबाची सेवा या ठिकाणी करू शकतो, शेतकऱ्याला न्याय देऊ शकतो, सामान्य माणसाला आधार देऊ शकतो. हा विश्वास आपण काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून निर्माण केलेला आहे. आणि मला वाटतंय लोकसभेनंतर आदरणीय त्याआधी राहुलजींची झालेली पदयात्रा असेल, त्याच्यामुळे झालेला आपल्याला फायदा असेल, अनेक गोष्टी या सगळ्या कारणीभूत लोकसभेच्या या आपल्या निकालासाठी लागलेल्या आहेत. परंतु पुढचे 2 महिने आपल्या सगळ्यांची जबाबदारी, गाफील राहून चालणार नाही. आपला बालेकिल्ला आहे, आपण गाफील राहून चालणार नाही, तर ताकदीनं या निवडणुकीमध्ये आपल्याला उतरावं लागेल. आदरणीय मुकुल वासनिक साहेबांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या परिसरामध्ये एक चांगलं नेटवर्क काँग्रेसचं या ठिकाणी आहे. ते नेटवर्क चांगल्या पद्धतीनं या विधानसभेमध्ये कसं आपल्याला उपयुक्त करता येईल ही भूमिका आपल्याला घ्यावी लागेल. राज्य शासनाचे अनेक प्रश्न आहेत, महायुतीनं लोकांना फसवलेलं आहे हे सांगणं आपलं कर्तव्य असणार आहे. सगळ्यात मोठा विषय आहे तो प्रीपेड मीटरचा. भरल्याशिवाय मोबाईल चालत नाही, बरोबर आहे ना?
आता भाजपनं घरातली लाईट ही अशीच प्रीपेड आणलेली आहे, म्हणजे 1 तारखेला पैसे भरायला लागतील तर 30 दिवस पंखा चालणार आहे, नाहीतर चालणार नाही. हे मान्य करायचं आहे का? जोरात सांगा. हे मान्य करायचं नसेल तर या प्रीपेड मीटरच्या उलटी भूमिका आपल्याला त्या ठिकाणी घ्यावी लागेल. वीज दर 37% वाढलेला आहे, याच्यावर आपल्याला एक मोठं आंदोलन त्या ठिकाणी उभं करावं लागेल. वर्ध्यापासून गोव्याला जाणारा वासनिक साहेब शक्तीपीठ महामार्ग हा शेतकऱ्यांच्या मुळावर त्या ठिकाणी उठलेला आहे. या महामार्गाविरोधात या सगळ्या जिल्ह्यांमध्ये वातावरण या ठिकाणी शेतकरी या रस्त्याच्या विरोधात आहे. अनेक मुद्दे आहेत की या सरकारच्या पापाचा घडा भरलेला आहे, तो लोकांच्या पर्यंत घेऊन जाण्याची जबाबदारी पुढच्या 2 महिन्यात तुम्हाला आम्हाला सर्वांना या ठिकाणी करावी लागेल. आणि आपण निश्चितपणे केलो तर यश आपलं आहे, महाविकास आघाडीची सत्ता येणार यामध्ये कुठेही शंका नाही. पुढे जाण्याची भूमिका आपल्याला स्वीकारावी लागेल आणि आम्हाला विश्वास आहे विदर्भ हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. येणाऱ्या भविष्यकाळात काँग्रेसचाच जास्तीत जास्त आमदार, इथून आमचा स्ट्राईक रेट हा 100% असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
या ठिकाणी काँग्रेसचा खासदार निवडून आला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून अभिनंदन करतो. यशोमतीताई आणि त्यांच्या सर्व टीमचे मनापासून अभिनंदन. आज अमरावतीचा गड लोकसभेचा तो पुन्हा तो झेंडा अभिमानानं तिरंगा या ठिकाणी लहरतो आहे, डोलतो आहे, याचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे. पण तोच तिरंगा पुन्हा विधानसभेमध्ये आपल्याला पुन्हा उंच न्यायचा आहे आणि या भ्रष्ट सरकारला सत्तेतून खाली खेचायचं आहे. महायुती, महाभ्रष्टाचारी, दरडेखोर, चोर, लुटारू, डाकू या सरकारला आता हाकलायचं आहे. हे उपाध्या कमी पडतील. 40% कमिशन गेलंय नालायकांचं. तिघे मिळून चोर चोर मावस भाऊ, तिघे मिळून दाबून खाऊ असं चाललंय आता. आणि शीतयुद्ध प्रचंड चाललंय, लढत आहेत टक्केवारीसाठी. तिघांचाही एम्ब्युलन्स घोटाळा 10,000 कोटीचा घोटाळा, एम्ब्युलन्स घोटाळा 3,000 कोटीमध्ये काम झालं असता 10,000 कोटी रुपयाचा काढला. PIL दाखल केली. आम्ही लढतो आहोत. रोज जमिनी विकण्याचं काम सुरू आहे. मुंबईतल्या मोक्याच्या जमिनी 10 लाख कोटीच्या जमिनी या खोकेबाज, धोकेबाज बोक्या सरकारने अदानीच्या खिशात घालण्याचं पाप केलेलं आहे. कवडी मोल दराने जमिनी घातल्या, 5 लाख कोटीचे टेंडर मागच्या 2 वर्षामध्ये झाले. 30% भावानी टेंडर दिले गेले, 30% भाव, 1.5 लाख कोटी रुपयाचा भ्रष्टाचार.
या लोकांनी टेंडरमध्ये केलेला भ्रष्टाचाराने अखंड बुडालेलं सरकार, भ्रष्टाचारामध्ये या सरकारने Maharashtra ला सगळ्यात पुढे नेलं आणि विकासामध्ये मात्र 1 नंबरच्या Maharashtra ला गुजरातच्या मागे 11 नंबरवर नेऊन ठेवलंय. या सरकारला आता खऱ्या अर्थानं या राज्यामध्ये लवकरात लवकर कसं घालवता येईल हा निर्धार आपण आता केला पाहिजे. ओ ओरबडून ओरबडून खाताय. समृद्धीमध्ये सगळ्यांची समृद्धी झाली, हा समृद्धी महामार्ग केलाय. 4-5 दिवसाच्या अखंड दौऱ्यानंतर या आई रुक्मिणीच्या जिल्ह्यामध्ये आम्ही आलो. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचाराने पावन झालेली भूमी, गाडगे महाराजांच्या पवित्र अशा विचाराने आणि 400 क्या तुम
26 लाख महिलांचं खात्याशी आधार कार्ड जे आहे ते लिंकिंग झालेलं नाही, त्यामुळं हप्ता मिळणार का? दोन काय सांगणार?
हे बघा, 3 महिने आता ही योजना आणून महिनाभर झाला, 2-2.5 वर्ष हे लोक काय करत होते त्यावेळेस? लाडकी बहीण कुठे गेली? हे सगळे निवडणुकीच्या तोंडावर यांनी 2 महिने महिलांना दिलेले मतासाठी आणलेली दिलेली एक महिलांच्या यांना सन्मानाचं काही देणं घेणं नाही. महिलाच्या लाडक्या बहिणीला त्यांच्या आर्थिक संकटातून सक्षमता करण्यासाठी यांचा संबंध नाही आहे. 1,500 होणार काय? 37% इलेक्ट्रिकचं बिल वाढवलं, सगळे महागाई वाढवून ठेवली, सामान्य कुटुंबाला परवडत नाही. 500 रुपये रोज आज चाललेला आहे, 1,500त काय घर चालवणार आहे? त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर हा केलेला एक जुमला आहे आणि हे सर्व केंद्रातील सरकारकडून हे जुमले घेऊन येतात आणि Maharashtra त जुमला वापरतात. पण आता Maharashtra तील जनतेने अशा जुमल्याला काढून फेकून द्यायचा असा निर्धार केला आहे.
बघा, मुख्यमंत्र्यांना आमदार भेटणं हे काही नवीन गोष्ट होऊ शकत नाही, त्याची बातमी होऊ शकत नाही. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, अकोल्यामध्ये हे माजी सैनिक माझ्याजवळ आलेले आहेत. भाजपच्या नगरसेवकांनी ज्या सैनिकांनी कारगिलच्या युद्धामध्ये स्वतःच्या अंगावर गोळी झेलली, या भारतमातेचं रक्षण केलं, त्या अकोल्यातल्या माजी सैनिकावर, त्याचं नाव आहे बुद्धपाल सदाशिव, राहणार आनंदनगर बजोरिया लेआउट, त्याला भाजपच्या 2 नगरसेवकांनी त्याच्या घरी जाऊन त्याला जीवाशी मारण्याचा प्रयत्न केला. ते ICUमध्ये आत्ता भरती आहेत आणि पोलीस साधं रिपोर्ट घ्यायला तयार नाही. माजी सैनिकांचा मोठ्या प्रमाणात Maharashtra मध्ये या सरकारच्या विरोधात रोष निर्माण झालेला आहे आणि ज्यांनी भारतमातेसाठी लढला त्या सैनिकाला हे लोक मारत असतील, जीव मारत असतील, ते यांच्यापेक्षा पापी कोण आहेत? आणि म्हणून ह्या सगळ्या बातम्या आमदार मुख्यमंत्र्याला भेटल्या तर जातील ना विकासाच्या कामासाठी कोणी पण, पण ही बातमी विदर्भात अकोल्यामध्ये घडत आहे आणि ही बातमी कुठंच येत नसेल, हे दुःख आहे. सैनिक हे माजी सैनिक असो की सैनिक असो, हा भारतमातेचा सुपुत्र आहे. भारतमातेसाठी तो बिचारा अहोरात्र आपलं आयुष्य वेचतो आहे, त्याला या पद्धतीने मारलं. आमची मागणी आहे तातडीनं राज्याच्या गृहमंत्र्यांनी या सगळ्या प्रकरणावर लक्ष करावं आणि जे दोषी असतील आणि जे दोषी असतील त्याच्यावर कारवाई करावी. परवा गृहमंत्री स्वतः अकोल्याला आले होते आणि हे जे ज्यांनी मारलं ते लोक त्या गृहमंत्र्याबरोबर फिरत होते. आखरी चाललं काय Maharashtra त, हे खपवून घेणार नाही काँग्रेस पार्टी. जशाचं तसं उत्तर देण्याचं आणि लोकशाही पद्धतीने उत्तर देण्याची भूमिका काँग्रेस पक्षाची राहणार आहे आणि हे गंभीर बाबीकडे गृहमंत्र्यांनी लक्ष करावं, ही मागणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही करतोय.
सगळे तिकडे.
नाही सर, नागपूरला
किती भाऊ, इम्तियाज जलील आता यांनी वक्तव्य केले की इंडिया अलायन्समध्ये येण्याची आमची खूप इच्छा आहे, त्यांनी सांगावं, आम्ही त्या जागेवर निवडणूक लढायला तयार आहे, फक्त आमची इच्छा आहे याची तुम्ही घेणार का त्यांना?
इम्तियाज जलीलचं आत्ताच जे स्टेटमेंट आहे ते आम्ही ऐकलं आहे. आम्ही या संदर्भात हायकमांडशी चर्चा करू आणि खरं तर कोणी पक्षात येत असेल आणि त्यांना प्रदीर्घ असा राजकीय अनुभव आहे, ते पूर्वीसुद्धा चळवळीमध्ये काम करणारे पत्रकार म्हणूनही काम केलं आहे, समाजाची जाण असलेले लोक येत असतील तर त्यांचं नक्की हायकमांडबरोबर चर्चा करून निर्णय घेण्यात येईल. आणि त्यांनी जे इंडिया आघाडीमध्ये येण्याच्या संदर्भात जी चर्चा केली, इंडियाच्या आघाडीचे घटक पक्ष जे आहेत, सोबत आहेत, अलायन्स पार्टनर आहेत, त्याबरोबरही चर्चा करून पुढचा निर्णय करू.
आहे. राज्यभरातून 2500 पेक्षा जास्त जे आहे ते अर्ज तुम्हाला आलेले आहेत. कसं तुम्ही आता या सर्व याच्याकडे पाहणार आहात?
बघा, काँग्रेसला जे तिकीट मागण्याची चढाओढ आपण पाहताय त्याच्या कारणच असं आहे की आज Maharashtra मध्ये काँग्रेस पक्षच एकमेव पक्ष आहे की ज्या पक्षाकडून आशा अपेक्षा जनतेच्या पूर्ण करू शकतात आणि म्हणून मोठ्या प्रमाणात उमेदवारांनी आज काँग्रेस पक्षाला अर्ज केलेला आहे.
भाऊ गर्दी जर झाली तुमच्या पक्षामध्ये तर तुम्ही त्याच्यावर कसा तोडगा काढणार आहात?
इम्तियाज जलील असं म्हणाले की महाविकास आघाडीमध्ये, इंडिया आघाडीमध्ये येण्याची इच्छा आहे.
माझ्याजवळ सगळे मार्ग आहेत.
इम्तियाज जलीलनं आता स्टेटमेंट दिलं ना ना ना
इम्तियाज जलील इंडिया
सांगलीच्या
हो.
सांगलीच्या सभेत नितेश राणे यांनी पोलिसांना दम भरला की सरकार हे हिंदूंचा आणि गृहमंत्री हे देवेंद्र फडणवीस आहेत, तुम्ही जर मस्ती कराल तर तुम्हाला अशा जिल्ह्यात पाठवू की ज्या ठिकाणी तुमच्या बायकोचा फोन सुद्धा लागणार नाही.
नाही नाही, खरं म्हणजे नितेश राणेंच्या वक्तव्याला आपल्या चॅनलवाल्यांनी अशी प्रसिद्धी देऊ नये खरं म्हणजे, कारण असं आहे की त्याला महत्त्व नसतं खरं. किती खालच्या पातळीला बोलावं सार्वजनिक जीवनामध्ये याला काही पद्धत असते. ही तर खालच्या पातळीच्या पार खालचं टोक त्यांनी गाठलेलं आहे. शेवटी हा देश सर्वांचा आहे, आपल्याला म्हणता येणार नाही की राज्यघटनेचा शपथ घेऊन तुम्ही मंत्री झाले, सरकार बनतंय आणि ह्या पद्धतीनं राजकारण करणाऱ्याचा विरोध सर्वांनी केला पाहिजे.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या मंत्री आणि राष्ट्रवादीच्या आमदार आणि त्यामुळे मंत्र्यांमध्ये नाराजीचा सूर आहे.
नाही, हे तर खरं आहे की महायुतीमध्ये प्रचंड संघर्ष, अंतर्गत संघर्ष चालू आहे, ओढाओढी चालू आहे. निर्णायक आता जे टेंडर्स चालले त्याच्यामध्ये मोठे प्रश्न निर्माण होत आहेत. जागा वाटप हा तर पुढचा प्रश्न राहिला, पण आताच अनेक फाईल्सच्या बाबतीत गोंधळ जो चालला आहे तर तो टेंडरच्या ओढाओढीमध्ये चाललेला आहे, वाटे करण्यावरून चाललेला आहे, त्याच्यातून कदाचित त्या फाईल थांबल्या असतील.
नितेश राणे यांनी ज्या प्रकारे पोलिसांना दम भरलेला आहे, पोलिसांना त्यांनी अक्षरशः धमकावलेलं आहे.
सर, नितेश राणे यांनी सांगलीच्या सभेमध्ये पोलिसांना दम भरला की सरकार हे हिंदूंचं आहे आणि गृहमंत्री हे फडणवीस आहेत, त्यामुळे तुम्ही मस्ती कराल तर तुम्हाला अशा ठिकाणी पाठवू की ज्या ठिकाणी तुमच्या बायकोचाही फोन लागणार नाही.
नितेश राणे फडणवीस.
यावर तुम्ही काय सांगाल?
जनता अशा व्यक्तीला कुठे पाठवायचं हे 2 महिन्यांनी कळेल, कारण ही सत्तेची गरमी, सत्तेची मस्ती असे बोल बोलायला लावतात. खरं तर मीडियाला माझी विनंती असणार आहे की अशा व्यक्तीला किती आपण त्या ठिकाणी प्रसिद्धी द्यायची. जी वृत्ती पोलिसांच्या संरक्षणाला बिचारे Maharashtra तले पोलीस हे इमानने इतबारे प्रामाणिकपणे जनतेची सेवा करत असताना त्याच पोलिसाला धमकावणं, यामुळेच Maharashtra च्या कायदा सुव्यवस्थेवर जर परिणाम झाला असेल तर अशा नितेश राणेसारख्याच्या वक्तव्यामुळे नेहमी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न राज्यात निर्माण होतो. हे राज्य हिंदूचं नाही, हे राज्य शिवरायांचं आहे, हे राज्य बाबासाहेब आंबेडकरांचं आहे, छत्रपती शाहूंचं आहे, हे राज्य महात्मा ज्योतिराव फुलेंचं आहे. हा एवढा समज जर एखाद्याला असणार नसेल तर तो लोकशाही मानतो का, तो संविधान मानतो का, हा खरा प्रश्न येतो. म्हणून यांचे खाण्याचे दात आणि बघण्याचे दाखवण्याचे दात हे आता ओपन झाले, यापेक्षा दुसरी अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या मंत्र्याच्या फाईल ज्या आहेत त्या मुख्यमंत्री कार्यालयात वेटिंगवर आहे आणि यामध्ये मोठ्या पण नाराजीचा सूर असं बोललं जातं.
नाही नाही, हे तर शीतयुद्ध आहे, हा सगळा लफडाच टक्केवारीवरून आहे. हे जे काही चाललं आहे की ह्यांनी त्याची जिरवायची, त्यांनी ह्याची जिरवायची, दोघे मिळून तिसऱ्याची जिरवायची, हे तिघांचं काम सोयीस्कर चाललं आहे. हे आम्ही सगळा तमाशा Maharashtra तील जनता आम्ही बघतोय, Maharashtra तील जनताही बघते आहे.
हे मी सांगितलं तुम्हाला, तिजोरी ओरबडून खाण्याचा प्रकार जो आहे त्यामध्ये हे सगळं हा एक कोल्ड वार, त्याला शीतयुद्ध म्हणतो आम्ही, ते शीतयुद्ध Maharashtra त तीन पक्षामध्ये महायुतीमध्ये सुरू आहे, हे यातून सिद्ध झालेलं आहे.
Thank you.